अरे आम्ही चल की लका बारामतीला जायचंय लका मीटिंगला, आमदार आल्यात परत थांबत्यात नाही थांबत्यात.
कुठं पाटील बारामतीला आता?
मीटिंग आहे आमदाराची,
चला.
इथं टाइमपास लावलाय.
पाटील चला की बारामतीला जायचं ना आपल्याला.
काय रे अण्णा, अरे जायचंय की मग, जायचंय की.
हा चला की मग.
अरे तुझं काय काम आहे तिथं, तुझं काय काम आहे तिथं?
माझी म्हणजे काम नाही हो माझं.
अरे तिथं आमदाराची मिटिंग आहे, मिटिंगला चाललोय, मिटिंगला चाललोय का आमदाराची मिटिंग आहे, मिटिंगला चाललोय, तुझं काय काम आहे?
अल्ला कल्ला कल्ला का पाटील आहे पाटील गड्या, कामापुरता आहे तुला का काम. आता सकाळी म्हणला, सकाळपर्यंत मला म्हणतोय बारामतीला जायचंय बारामतीला जायचंय. हा मला भिजवाय लावलं. हा भिजवून आलो की आता निघाला की लगेच. हा सरड्यासारखा रंग बदलतोय पाटील तुला का, सरड्यासारखा रंग बदलतोय.
नाही ना का काय सरड्याने म्हणताय का मिटिंगला चाललोय का?
पाटलाला सरदार म्हणतोय तू,
मग काय तर रंग बदलला की आता आता.
तुला येऊ नको, कुठल्या डब्यात बसून येऊ नको रे बाबा, काम आहे आमचं.
हो बघून घेऊ पाटील आता,
चला चला आलो मिटिंग वर, येतो मिटिंग वर.
घे बघून.
मला बघून घेतो आता.
चल रे चला.
पाटलीन बाय, अ पाटलीन बाय,
काय वा भाऊजी,
अहो पाटलांनी काय नाही ज्वारीचं पोत एक आणि 500 रुपये द्यायला सांगितलं.
कोणाला द्यायच्यात?
ठकूबाईला द्यायचे का माहिती. आता पाटील म्हणाल आणि पाटलीन बायकोंचं पोत आणि 500 रुपये.
बर, आता येऊ द्या पाटलांना, मग सांगते मी. आता देते तुम्हाला गव्हाचं पोत 500 रुपये, पण पाटील घरी आल्यानंतर मग पाटलांना सांगते.
हा नाही आमचा विश्वास असला तर द्या.
नाही तुमच्या हा विश्वास, पण पाटील घरी आल्यानंतर सांगते पाटलांना काय सांगायचंय ते.
बर बर चालतंय.
हा काही 500 रुपये धरा आणि गव्हाचं ठिका इथं आहे ते घेऊन जा.
हा बर.
इथं आहे गव्हाचं ठिका.
सायकल सायकल मला वळवून लावावी लागेल अहो पाटलीन बाय.
उचलाल का एकट्याला?
अहो उचलेल की
हा जोरात उचला.
100 किलोच्या वरच्या पोते भरले का भरते पाटील बी.
दमाने जा भाऊजी हा.
हा, सांगा पाटलाला म्हणून दिलंय म्हणून.
हा, सांगते पाटलांना घरी आल्यावर काय सांगायचं ते.
हा हा, बरं झालं आपल्याला धान्याचं पोतं बी भेटलं, 500 बी भेटलं, 2-3 महिन्याचं खाद्य बी झालं, खर्चा पैसे बी झाले. काय तिकडे लागा नका भांडणं पाटलाची पाटली, आपल्याला काय करायचं? दिलं नाही पाटलाच्या घरी बी भांडण लागलंय का ना असं की बस 500 बी भेटलं आणि पाटलाच्या घरी धान्य बी भेटलं.
कशी काय घेतली का अक्कल इकाल आता?
आपलं तर भागलंय बाबा, पाटला कोणतं 100 बी घेतलं, सगळंच घेतले तर
सागर, राजकारणाने तर मला लय वाटोळं केलंय माझं.
ए,
ए, आमच्या.
काय मध्ये रस्त्यात कुठे तुम्ही चाललाय?
अरे पण अण्णाला कसं आहे तू?
हा,
अरे आम्ही काय तुझ्या वाटत होतो का?
रस्त्याला का मधीच चाललाय? कडन चालला की इकडे जागा आहे, तिकडे जागा आहे.
अरे पण अण्णा घंटी तरी द्यायची का तो?
हा?
अरे का तुला रे
अरे ओरिजिनल घंटी आहे,
अरे आवाज बी आला नाही घंटीचा.
घंटी वाजवून आलोय पुढं मी.
होचल का आमच्या अंगावर का तू सायकल घालतोय तू?
हा?
हा?
तुम्ही लकालो, तुम्ही काय करताय का माहिती, कुठं ना कुठं ठेलं पडताय तुम्हाला.
लय वैताग दिलाय गड्या. अण्णा तुला का लय वैताग दिलाय बर का, ह्याने लय वैताग दिलाय.
हे आपलं नाही.
खोचल का अंगावर का आमच्या सायकल घालतोय तू?
तो खाली बघ, तो खाली बघ, बाबा आहे म्हणून काय झालं?
अरे अण्णाला काय आम्ही पण चाललो होतो की तू कुशाला अंगावर घालतोय इथला का?
अरे मधनीला का रस्त्यात, मधनी रस्त्याच्या मध्ये
काय एवढा तू वैताग दिलाय की नको नको केलंय बाबा तो.
अरे काय लका वैताग, तुम्ही काय मला खाया पिया घालताय काय रे? हा, वैताग दिलाय म्हणजे
अरे खोचल का तू अंगावर सायकल घालतोय आमच्या?
काय रस्ता का तुमच्या बापाचा आहे रे? हा, तू धाकटा बाबा आहे म्हणून तो बसतोय. खाली बघ, चला साईडला व्हा. डोक्याला किरकिर देत्यातला काही.
त्या अण्णाने तो नको नको केलंय लका बाबा.
अरे ह्याला वाईट लागा बघावं लागत आपल्याला बर का. ह्याने आपल्याला नको नको केलंय नुसतं ह्यो कुशाला का दमदाटीत देतोय.
काय करायचं?
संध्याकाळी त्याचा काठा काढतो.
एका माणसाने अख्ख्या गावाला वैताग आणलाय धने, नको नको केलंय, सगळ्याच्या नाकात जीव आणलाय त्याने.
तुला माहित आहे का त्या सायकल मुळे ते लय भाव खातो यार.
हा, आणि तो घरी पण तसाच आहे का रे?
अरे गरिबीत असलं तर सगळ्या वस्तीत त्याने ढिगाणा लावलाय.
नको नको करतोय,
नको नको करतोय नुसता तिथं वैताग देऊन ठेवलाय त्याने आम्हाला.
एवढा त्रास दिलाय.
अरे बाबा काय तुला सांगायचं, रोज नुसता त्याला दापून दापून येड झालोय आम्ही.
मग आता काय करायचं?
त्याचे काय करू माहित आहे का?
काय?
त्या सायकलच्या जीव आहे का नाही ते उडी हाणतोय.
हा.
संध्याकाळी सायकल त्याची आहे का नाही तिकडे विकून टाकतो मी.
आपण नाही बाबा, वाघाच्या जबड्यात हात घालायचे आपली ताकद नाही.
तुला काय करायचंय? मी माझा मी एकटो की.
ते तुझं तू बघ, आपली नाही ताकद.
अरे मी एकटो की संध्याकाळी.
आपली ताकद नाही बाबा, तो वाघ आहे, त्या वाघाच्या जबड्यात हात घालायची ताकद नाही. अण्णा म्हणजे कवा कुठनं उठून डसल ती सांगू शकत नाही, त्याच्यामुळे आपण काय अण्णाच्या नादी लागणार नाही.
तू कशाला भेटतोय का सागर, मी हाय की.
तुझं तू बघ बाबा.
मी सायकल आहे का नाही संध्याकाळी गायबच करतो.
आला का बरं झालं भेटला तुम्ही. लका अण्णा दिसला का तुम्हाला?
का पाटील?
अरे काय त्यांनी लका बाजरीचं पोत नेलंय लका, आणि घरात भांडण लावल्यात लका.
आणि मी त्याला सोडतोय, आमच्या अंगावर सायकल घालून गेलाय ते मागाशी.
आणि मी बी त्याला हुडकतोय लका.
गावा नाही तो, आम्ही त्यालाच बघतोय की मागाच्यापासून.
बघा की तुम्ही इकडे तिकडे, मी बी इकडे तिकडे बघतो तेव्हा गावला तर.
तुम्ही इकडे बघा, आम्ही इकडे
आम्ही
मी बघतो माझ्या
बघतो.
इकडे जातो, तुम्ही सागर.
मार्गाने, मी बघ.
अरे अण्णा कुठंतरी गारवेला झोपला असेल, त्याला आपल्याला हुडकावं लागेल आता.
हो, इथं अण्णा झोपलाय गारव्याला. हो, सायकल तर इथंच दिसती.
सागर आहे की. आपण काय करू माहित आहे का? सायकल आहे का नाही मी घेऊन जातो आता.
मी नाही बाबा येणार.
तू कशाला काळजी करतो यार, मी नेतो की.
अरे पण तो कसला आहे, वाघ इथनं उठून फुकटच पडायचं काम होईल, तो लय बेकार माणूस आहे का.
तू काळजीच करू नको त्या गोष्टीची, माझा मी घेऊन जातो. तू कशाला त्याच्यामध्ये फांद्यात पडतोय तू? मी माझा मी घेऊन जातो की.
माझ्यावर नाही काय आलं पाहिजे.
तुझ्यावर नाही कुठली गोष्ट, तुझ्यावर का बाळ बी येऊ देणार नाही, तुझ्यावर कुठलीच गोष्ट येऊ देणार नाही मी.
चालतंय मग बघ बाबा, नाही तर परत तो लय मग.
हा नाही नाही, तुझ्यावर कुठली गोष्ट नाही येऊ देणार मी. जाऊ का घेऊन आता? तू काय काळजी करू नको, तू काय सांगू नको, मी जा माझा मी घेऊन.
बरं सायकल घेऊन जाणार आहे कुठं?
हा
कुठं न्यायची सायकल?
तिथं आपले एकूण टाकायचे, आपले पैसे मोकळे होतील की भंगारवाल्याला.
कोणाला? भंगारवाल्याला. आपण कशासाठी काय त्याच्या सायकलला कशाला इतकी
अण्णाने इतका त्रास दिलाय, अख्ख्या गावात येड्यावानी केलंय आम्हाला, वैताग लय दिला यार.
वैताग दिला आपल्याला. मग आता त्यालाच वैताग द्यायचा होईल.
त्याला वैताग द्यायचा. त्याची सायकल आहे का नाही डायरेक्ट भंगारात विकून टाकतो मी.
चालतंय, पण आपल्यावर नाही आलं पाहिजे.
हा तुझ्या नाही काय येऊ देत मी, तू टेन्शन घे.
चालतंय, घे सायकल मग.
त्याला काय होतंय तेव्हा गपचीप आपली न्यायची. सागर हे आहे का नाही आता भंगारमध्ये विकू आपण.
हा.
त्याने लय ताप दिलाय आपल्याला, अख्ख्या गावात त्याने नको नको केलंय.
काय दोन ना सायकल घेतली का काय?
अरे बाळा, माझी जुनी सायकल.
होय.
मग काय?
कुठं निघालाय मग?
गावात चाललोय.
मला पण येऊन दे की, चला.
नाही बाबा, तुझा तू चालत जा.
का?
नाही बाबा, माझा मी जातो एकटा.
कधी घेतली नवीन सायकल?
अरे माझे जुने सायला काही सायकल.
मग मला पण येऊन दे की.
नको नको, तुझा तू चालत जा.
मला माहिती आहे की कोणाची सायकल आहे, त्या अण्णाची सायकल आहे.
ए यश, काय बी कसं म्हणतोय, धान्याची सायकल आहे.
अख्खी गावातली माणसं ओळखतात की या सायकलीला अण्णाची सायकल आहे. मी सकाळीच बघितलंय, माग पिशवी घेऊन चाललेला अण्णा. सागर तात्या, ही सायकल अण्णाचीच आहे. मी चाललो ना अण्णाला नाव सांगायला.
ए अरे यश, इकडे केलं का?
काय?
ऐक, तुला चॉकलेट खा 10 रुपये देतो मी.
हम्म.
हा, अण्णाला सांगू नका.
नाही सांगत.
हा,
अण्णा कशाला सांगतोय, ते आपलाच माणूस आहे, नाही सांगणार, नाही सांगणार.
आपलाच माणूस आहे ना, सांगू नका.
हा, नाही सांगत.
जाऊ का मग?
हा हा.
त्याला काय म्हण नको.
हा.
अगं तुला म्हणलेलं का नाही, नको बाबा इथनं उठून फुफुट्यात पडाय. आता हे यशनं सांगितलं तर बसा झाला बोबाटा झाला मग.
कशाला सांगतोय तवा ते आपलं काय सांगतोय व्हय तवा आपलं, चल.
सांगेल बाबा, त्याचं नाही काय खरं.
त्याला 10 रुपये दिले की चॉकलेट खायला आता आपण.
का मला 10 रुपयात गुंडावत्यात. अण्णा, अय अण्णा, अरे उठ की.
ए, काय रे? काय झालं? का बोंबाल तुझ्या?
तुझी सायकल कुठे आहे?
हा?
तुझी सायकल कुठे आहे?
अरे त्या झाडाखाली लावली मी.
हा, कुठे आहे बघ बरं.
हा, झाडाखाली सायकल आहे का माझी? बघ बरं तिथं आहे का?
इथं दिसत नाही होय, इथं नाही होतीच होतं की लावलेली.
पोरा बिरांनी कुठं फिरवाय नेली काय मग? यार, पोरा इथं सायकल होती माझी, काय केलं माझ्या सायकलला तो?
अरे अण्णा, मी होऊन काय करू लागा तुझ्या सायकलीला?
आणि मारला का? हिथं सायकल होती माझी, काय केलं तो?
मी कशाला काय करू होऊन?
हा, काहीतरी केलं तो बाबा.
हे मी नाही बा काय केलं. कशाला तुझी सायकल घेऊन जा, मला तर सायकल पण चालवा येत नाही.
आणि मग कुणी नेली सायकल बाबा?
मला माहिती आहे.
हा,
मला 50 रुपये द्या आधी वडापाव खायला, मग मी सांगतो तुला.
तुला लका 50 रुपये?
हा, वडापाव खायला.
मग सायकल नेली कोणी नक्की सांग.
आधी 50 रुपये दे की.
बरं तुला देतो 50, पण सांगतील का नाही अगोदर?
देतील का नाही?
अरे बाबा, काय तर पोरं ते. हो, तू 50 रुपये घे.
हम्म.
हा, मी अख्ख्या गावाला शी लावतोय, याड लावतोय, अख्ख्या गावात कोणतं पैसे घेतोय मी, आणि तू माझ्या कोणतं 50 रुपये नाव सांगासाठी घेतोय तू.
धान्य नानानं सागर तात्यानं नेली तुमची सायकल.
लका लका लका, धन्याने न सागरने नेली होय.
हा.
तो कुठं बघितले त्यांना नक्की?
हे का नाही तर?
धन्याने सागरने वाघाच्या जबड्यात हात घातला या.
हा, आता जाऊ का मी?
ए पोरा, ती 50 इकडं आण.
अय अण्णा ग बस, राहून दे.
ए यार इकडं नाही.
अय राहून दे.
आता सायकल तर बघावी लागेल.
तर धन्याचंही आणि सागरची जिरावणार ह्यांना बरोबर. मी आता सायकल ह्यांनी भंगारवाल्या लेखली असेल. भंगारवाली कुठं आहे ते स्टँडवर ती गावत्यातच जाता बरोबर. आता बघ तू भंगार डिपोलाच जातो आता आणि डायरेक्ट पोलिसच घेऊन तिथं.
आज आहे बायकोचा वाढदिवस, केक आणलाय तिला. आता काय माहित नाही मी केक आणलेला, पण तिला गिफ्ट देतो नेऊन आता मी. आता रे सागर आणि अण्णा इथंच आहे ते गेला का? काय भानगड काय आहे इथं?
ताई, ओ ताई, या की बाहेर.
काय हो? आले आले. काय म्हणताय?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you.
बघा तुमच्यासाठी धन्याला केक आणायला लावला म्या.
हा मग कापू की.
हा कापून घेऊ केक.
चालतंय.
घे की हातात लाग, घेते त्याच्या हातात.
कापून घेऊ केक आपण सगळे मिळून.
हा हा.
हातातच धरा की आता. थांब खडा हातात धरू केक कापू. हो का, कापा.
कापा.
कापू का?
हा.
कापा.
Happy
To you.
हा.
काय वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
चालतंय मग, संध्याकाळी काय नियोजन असेल की?
हाय की जेवण, या की संध्याकाळी.
बरं चालतंय मग, संध्याकाळी येतो मग.
हो करू आपण नियोजन जेवणाचं, या संध्याकाळी जेवाय.
बरं चालतंय चालतंय मग, काय अडचण नाही.
हा हो हो चालतंय.
हा.
काजल, ओ काजल,
हा काय हो काय हो भाऊजी?
आलो, बर्थडे आहे तुमचा, केक घेऊन आलो.
भाऊजी तुमच्या ध्यानात बर्थडे राहिला पण त्यांच्या ध्यानात राहिला नाही बर्थडे.
काजल, तुझ्या बर्थडे आहे ती त्याच्या तुझ्या नवऱ्याच्या ध्यानात राहिला नाही, पण ताईच्या बर्थडेला 500 रुपयाचा केक घेऊन कापला त्यांनी तिथं बघ.
होय,
नाश्त्याची व्यवस्था केली या.
बघणार आहे त्यांच्याकडे, थांबा जरा.
काय हो, तू लहान धाकटी बहीण असल्यासारखं माझ्या ध्यानात आलं की बाबा काजलचा बर्थडे आहे.
होय आहो भाऊजी, भाऊ.
हा
होय हो, काय हे सॉंग केलंय तुम्ही?
आता मी घेतला संन्यास, मी चाललो आता हिमालयात. नको बायका पोरं, नको परपंच, काही नको मला आता.
अहो काहीतरी गावात कुटाणा केलाय ह्या माणसाने, म्हणूनच संन्यास घेतलाय.
जय बांगडे महाराज की जय. चला आता हिमालयात, बांगडू महाराज की जय.
अयो सागर तात्या, हे कुठलं महाराज आहेत?
कुठला आहे महाराज? महाराज चप्पल काढ, चप्पल काढ.
बसावायच.
पाय पडे महाराजांचे. महाराज,
महाराज, ओ महाराज,
ओ महाराज, ओ महाराज.
खरे बालिका,
अहो काय तुम्ही कुठलं, काय नाव तुमचं,
आमचे नाव बांगडू महाराज आहे.
कुठनं आलाय महाराज तुम्ही?
आम्ही हिमालयावरून. तुझं नाव आहे सागर, तुझं नाव आहे यश, तुझा स्वभाव आहे भोळा, पण तो आहे आगीचा गोळा. तुझ्या मनात नाही राहत काय.
आता यश तुझं बी सगळं खरं सांगितलं, माझं बी खरं सांगितलं. बांगडू महाराज की
जय.
बाळा हो, तुम्हाला माझं पटलं असेल बोलणं.
पटलं की महाराज?
पटलं की.
11,001 रुपया ठेवा तुम्ही आता दक्षिणा.
महाराज 11,001 नाही, 51,000 द्या आम्हाला.
मी नाही देणार तुम्हाला, तुम्ही देणार आहे मला.
सागर तात्या 11 रुपये द्या आणि चला आपलं,
चला
चला आपलं.
बालका हो, चला माझ्या बरोबर.
बांगडू महाराज की, बांगडू महाराज की,
जय जय. माझा बर्थडे ध्यानात राहिला नाही, त्यांचा ताईचा बरं बर्थडे ध्यानात राहिला. हा माझ्या भावाने केक आणला, माझा बर्थडे केला. हा तुम्ही नाही केला माझा बर्थडे बिडे. हा कळतंय का तुम्हाला? बायकोचं कसं विसरताय बायकोला? हा कुठं डोकं गेलंय तुमचं? बायको राहिना ध्यानात म्हणल्या.
तुला कोणी सांगितलं मी केक आणून दिलाय ताईला म्हणून?
मला सगळं कळतं, तुम्ही काय खोटं बोलताय माझ्या बरोबर? हा खरं बोलाय शिका जरा.
अरे कोणी सांगितलं तुला मी केक आणून दिला म्हणून?
हा इतक्या वर्षी तुमच्यापाशी राहते या, 10-11 वर्ष लग्नाला झालं, बडे राहिला वय देणार तिचा बरं राहिला बडे देणार बहिणीचा. हा
आयला कोणी कळ लावली तुला काही असली? कोणी सांगितलंय तुला का भांडायला या?
कशाला पण कळ लावताय तेव्हा मला सगळं कळतं.
आयला अवघडच झालंय गाड्या तू.
कशाचं अवघड झालंय तेव्हा? अवघड बिवघड काय नाही, काय नाही. तुमचा जीव बिव माझ्या राहिला. काय काय करताय नुसतं? हा
बांगडू महाराज की.
जय. या या महाराज या, बसा.
तुझं नाव धनु आहे. तुझ्या बायकोवरती जीवन अजिबात असला आहे. बायकोचा बर्थडे असताना तू केक आणला नाही, पण बहिणीचा बर्थडे असताना तू केक आणला.
खरं आहे महाराज तुमचं, खरं आहे. अहो तुम्हाला सगळं कळलंय बघा, बरोबर आहे तुमचं.
पण महाराज तुम्हाला ही गोष्ट कशी काय कळली?
आम्ही अंतर्यामी आहे.
महाराज, पण तुमचं गाव कुठलं काय?
आम्ही हिमालयाच्या पलीकड ढेकळवाडी म्हणून तिथं आम्ही हे आहे.
आणि तुम्ही लांब नाही आलाय माझे महाराज.
बालका, तू घरच्या वस्तू विकतोस, तुझ्या भावाची सायकल सकाळ तू नेली चोरून विकली. अरे ती आजी पंजोबाची वस्तू होती. तू घरात अजिबातही कसलंही तुझं लक्ष नाही, घरावर प्रेम नाही तुझं.
महाराज, ह्याच्यावर काय तोडगा बिडगा काय आहे का हो?
आहे ना,
वाटोळं झालंय सगळं माझ्या परपंचाचं.
त्याच्यावरती तोडगा आहे, पण त्याला खर्च आहे.
काय खर्च आहे सांगा तरी, करून टाकू आपण तो खर्च बी.
20-25 किलो पेढं वाटावं लागते आणि माझी दक्षिणा काय 11,001 देऊन टाकतो.
आधी गुण तरी पडू द्या की, मग पेड देते, पण दक्षिणा आधी गुण पडल्यावर देणार तुम्हाला.
डॉक्टरला गेल्यानंतर तुम्ही असंच बोलता का?
नाही नाही, असं नाही बोलत. चुकलं चुकलं, माफ करा.
अगोदर डॉक्टर काय म्हणतो, काय होतंय तुम्हाला?
हो हो,
डॉक्टर विचारतो का नाही काय होतंय?
पण लगेच गुण पडतो गोळ्या औषधं दिल्या.
पण तुम्ही सांगितल्याशिवाय ते औषध देतो का?
आहे की बरोबर.
तसं आम्ही विचारलं का तुम्हाला, तुम्हाला काय होतंय काय नाही?
नाही नाही.
मग आम्ही काय आहात, महाराज आहोत.
धनू,
काय होय?
काय अहो धनू, काय सांगायचंय तुम्हाला?
काय झालंय वहिनी?
काय अहो धनू, त्यांनी तर दाढी बिडी लावली आणि काय कुळ बसले डोक्यात, हिमालयालाच झालं.
काय साधू झालाय
साधू झाला होय. आयलं.
हा, लावले सगळ्यांना याड. काय काय हो, ही तर ती आहेत की.
आण नाही होय.
मग काय?
अण्णा
तरी म्हणला या असा कुठला महाराज आला तरी आम्ही की सगळ्याच सांगतोय काय बी. म्हणजे आमच्या घरात ह्यांनीच भांडणं लावलेली दिसते ती.
अण्णा काय बाबा, काय नवीन काय खोळ काढलंय, काय तो केलंय गावात, काय भांडणं लावल्यात का कोणाची?
भांडण लावलं नाही, भांडण लागले म्हणून माझी सायकल चोरली.
हा
मग तुझी सायकल नेल्यामुळे तू असं केलंय काय?
हा, पाटलांनी मला दारी धरायला लावली, बारामतीला नेतो म्हणला
हा
आणि आबीला घेऊन गेला.
हा
यशाने मला नुसतं पळायला लावलं तिकडे.
हा.
म्हणला धनुनी 10 रुपये दिल्यात, माझ्याकडून तर 50 रुपये घेतलं, वडापाव खायचं म्हणलं. अरे तुमची जिरवासाठी मी सगळं वेश बदलला.
अरे काढले, तुला मी सांगत होतो का नाही, तू माझ्या विश्वासात ठेवा नाही. मॅच केक आणलेला तुझ्या बर्थडेला. त्यांनी काय केलं, त्या ताईच्या इथं केक नेऊन दिला आणि तिथं कापला आणि ते तुकडा घेऊन आलता केकचा तुझ्यासाठी. आणि तो म्हणतोय मी आणलाय म्हणून.
माझी सायकल चोरली होती म्हणून ह्यांना होत नाही कसं आणायचं म्हणून ही माझी गोष्ट झाला.
म्हणजे धन्याने आणलेला केक ताईच्या इथं नव्हता आणला, ते त्याच्या बायकोला आणलेला.
मी कापला तिथून ताईला काय म्हणलं, मी धन्याला केक आणायला लावला.
आणि मग तू तिकडं परत केक घेऊन आला, म्हणजे ह्यांच्यात भांडणं लावली.
मग करणंच भाग पडलं माझं.
खुशालला का म्हणतोय मी केक आणलाय तुझ्यासाठी, म्हणजे आमच्या घरात भांडण लावून गेलास की तू.
म्हणजे ह्याची जिरवायसाठी तुम्ही केलं आणि पाटलाची का लावली भांडणं?
हा. पाटलांनी काय केलं, पाटलांनी मला काय म्हणला, आपल्याला बारामतीला आमदार यायचं आहे, तिकडे जायचंय. म्हणून मी मला म्हणला तू रानाचा दाराबद्दल गुरांना खाया टाकून ये.
म्हणजे ते काम करून घेतलं, तुला नेलं नाही म्हणून तू त्याची भांडणं घरी लावली.
हा, त्याचं दर एक 500 रुपये.
आणि ते काय सांगितलं तू, काय सांगितलं आता?
मी म्हणलं तेव्हा पाटील बायला म्हणलं ठकूबाईला जायचं, पाटलाने सांगितलं.
म्हणजे सगळ्या गावात जातो पहिला म्हणून ही वेशभूषा केली.
हा, माझ्या मागं नको आहे आता, लागतं नाही.
बघा
चांगलं डोकं चालवतोय का, म्हणजे दुसऱ्याच्या घरात कोळसा करून आपल्या घरात समाधान मिळेल.
म्हणजे मला कळलं जाण्या, तुझ्याकडून एक चुकलंय तिथं अण्णाची सायकल अण्णाला
हा आणून देतो बाबा, पण असं काय करू नको.
बरं का सागर, एकतर मी कुणाच्या वाळल्या पाचवेळा पाहिजेत नाही, आहे का नाही?
आहे की
त्यांनी माझ्या शिफ्टी पाय द्यायचा प्रयत्न केला, मी डसल्याशिवाय नाही का यांना.
नाही.
वाघाच्या जबड्यात तर हात घालून टाकून वाचायला लागल्यावर वाघ फाडल्याशिवाय राहील का त्यांना? अण्णा एक अण्णा, अण्णाला त्या नादाला लागले
अण्णाच्या नादी लागलं चुकाचं नाही.
चुकाच नाही. अण्णा काय गप बसणारा माणूस नाही. शेवटी काय अण्णा एक अण्णा.
काय बराबर मी तुला म्हणलेले नको अण्णाच्या नादी लागू. अण्णाचा काय माहितीये ना, वन्या झाडाला आग लावणारा माणूस आहे.
अरे सागर, अरे पण मला माहितच नव्हतं ह्यो एवढा कुटाणा करेल म्हणून.
झालं ही झालं, ते सायकल आणून द्या चला अण्णा. आता परत काय कोणाकडे ते कुटाणा काय करू नको, कोणाची भांडण लावू नको.
माझ्या दृष्टीने वाळल्या पाठीवर पाहिजे तर मला
माफी माग, माफी मागता नाही.
ए अण्णा बाबा, चुकलं माझं, तुझी सायकल तुला मी घरी पोच करतो. अशी काय भांडणं लावू नको घरात आमच्या.
आणि माझे 50 रुपये नेले दिलं पाहिजे त्यांना.
आता जाऊ दे आता, ते लेकरांनी नेलं वडापाव खायला.
लेकराने खाल्ला असेल काय आता एवढं.
चला आता नाटक सांगा आम्हाला, आता कुणाचे कुटाणे करू नको.
चला.
चला.
चला.